रविदास जन्म के कारणे ब्राह्मण कोई न होय, जो जानही ब्रह्मज्ञान सोई ब्राह्मण. हा रविदास महाराजांचा एक दोहा आहे. या दोह्याच्या माध्यमातून त्यांनी सर्व समाजातील आणि स्वतःला सवर्ण समाज उच्च दर्जाचा समजतो की त्याला असं वाटतं त्याला देवाने जन्माला घातलं आणि बाकीचा समाज हा तुम्ही समजून घेऊ शकता की त्यांना कोणी जन्माला घातलं. तर आजच्या ह्या दोह्यामध्ये रविदास महाराज आपणाला काय उपदेश करतात, काय सत्य सांगतात, ह्या दोह्याची मी फोड या ठिकाणी तुम्हाला करून सांगणार आहे. आता सांगायचं जर म्हटलं, संत शिरोमणी गुरु रविदास महाराज त्या संतांमध्ये त्यांची गणना होते की ज्या ठिकाणी संत शिरोमणी कबीर महाराज, चार्वाक, भगवान बुद्ध, सम्राट अशोक, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचे जे तत्वज्ञान होते तेच तत्वज्ञान संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांनी आपल्याला 675 वर्षापूर्वी या धर्तीवर जन्म घेऊन मनुष्य योनीमध्ये येऊन आपला सत्य सांगायचा प्रयत्न केला. आणि हे सत्य आपल्याला जाणून घेण्यासाठी त्यांनी आपणासमोर एक दोहा म्हटला आणि तो दोहा आहे, रविदास जन्म के कारणे ब्राह्मण कोय नोहे. ह्याचा अर्थ तुम्हाला तर सरळ सरळ समजलाच असेल असं मी समजायला काही हरकत नाही. रविदास जन्म के कारणे ब्राह्मण कोय न होय, म्हणजे रविदास म्हणतात जन्माच्या उच्च कुळात जन्म घेतल्याच्या कारणाने ब्राह्मण कोणी होत नाही. आता ब्राह्मण स्वतःला उच्च कुळ समजतो, कारण त्यांचा जन्म हा देवाच्या तोंडातून झालेला म्हणून ते समजतात. आणि मनुष्य आणि बाकीच्या ब्राह्मण सोडून सर्व समाज जो आहे त्याचा जन्म मनुष्य मात्राच्या योनीमधून झाला, म्हणून तोंड आणि योनी हा दोन्हीमधला भेद आहे.
तेव्हा आज हा विषय येतो आणि प्रामुख्याने म्हणावंसं वाटतो की आता ब्राह्मणाने ते सोडून द्यावं की जे ब्राह्मण म्हणतात आम्ही परमेश्वराच्या ब्रह्माच्या तोंडातून जन्माला आलो आहोत म्हणून आम्ही श्रेष्ठ आहोत. तेव्हा ही गोष्ट आजच्या घडीला तरी कोणताही ब्राह्मण तोंडातून जन्माला आलेला दिसत नाही. त्यांनी मग आता इतर सर्व समाजाप्रमाणे, इतर मानवाप्रमाणे स्वतःलाही समजावं की आपण सुद्धा योनीतून जन्माला आलो आहोत. आता ह्या माकड काकांवर आपण विश्वास ठेवू नये, कारण सत्य हे स्वीकारलं पाहिजे. ब्राह्मण ही खूप हुशार जमात आहे. त्यांनी जर ठरवलं तर ह्या देशाचं ते कल्याण करू शकतात आणि ठरवलं तर अगदी वाटोळं सुद्धा करू शकतात. आणि याचे अनुभव आपण इतिहासामध्ये पाहिलेले आहेत आणि हे काही आम्हाला नवीन नाही. तेव्हा बोलण्याचा महत्वाचा मुद्दा आहे, संत शिरोमणी गुरु रविदास महाराज आपल्याला उपदेश करताना आणि समस्त मानवजातींना उपदेश करताना म्हणतात, त्यात अगदी ब्राह्मण, क्षत्रिय, ठाकूर, वैश्य आणि अस्पृश्य शूद्र सुद्धा देखील आलेले आहेत. तेव्हा आता सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे की नाहक आपण जातीचा अहंकार आणि कुळाचा अहंकार घेऊन बसून आपण आपल्या देशाचं 3 13 12 वाजून बसलेलो आहोत. तेव्हा आपल्याला जर वाटत असेल आपण ह्या देशाचे नागरिक आहात आणि आपल्याला आपल्यावर कोणी शिंतोडे उडू नये, आपल्या जातीवर कोणी शिंतोडे उडू नये, म्हणून आता ब्राह्मण समाजाने सुद्धा देखील इतर समाजाच्या कर्माप्रमाणे कर्म केले पाहिजे. पुरोहित तर करा, तुम्हाला करायचं, ज्याला आवडतो तो करतो, तिची ज्याची त्याची मर्जी आहे. परंतु तुम्ही कमीत कमी त्या पुरोहितावर अज्ञान पसरू नका, ज्या अज्ञानामुळे आपलं खूप मोठं नुकसान झाले आहे. परकीयांनी आपल्या देशावर आक्रमण केले आणि आपला देश हा गुलामीत गेला, पारतंत्र्यात गेला. पुन्हा तिरका जवळजवळ 750 वर्ष मुस्लिम राजवटीनं या भारतामध्ये राज्य केलं. त्याचप्रमाणे त्यानंतर इंग्रज आले, डच आले, पोर्तुगाल आले, असे अनेक वसाहती आपल्या देशामध्ये आल्या आणि त्यांनी त्यांचे वसाहती करून अगदी आपल्या देशावर एक छत्री राजवट चालू केली आणि त्याचे बळी ठरलं. त्याचे बळी कोण ठरले? त्याचे बळी ठरले समस्त मानवजात. मी म्हणणार नाही या ठिकाणी की ती फक्त ब्राह्मण ठरले, मी हेही म्हणणार नाही की फक्त अस्पृश्य आणि शूद्र ठरले. आपण सर्व भारतीय गुलामीचे चटके बसलेले माणसं आहोत. परंतु त्या गुलामीमध्ये एक सुख सुद्धा मिळालं हे पण विसरून चालणार नाही. कारण ब्राह्मणाच्या डोक्यातलं अज्ञान बाहेर काढण्यासाठी मुस्लिमांनी आपल्या देशामध्ये येऊन त्यांचा इस्लाम रुजवला. त्याचबरोबर 700 वर्षे त्यांची राजवट उरकते नाही उरकते तर इंग्रजांनी आपल्या देशामध्ये वसाहतीच्या माध्यमातून राज्य करून शिक्षणाची गंगा आपल्या देशामध्ये आली. शिक्षण घेणं फक्त एक समाजाची जी मक्तेदारी होती. ब्राह्मण सोडून कोणाला शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि ब्राह्मण तेही फक्त पुरुषाला, ब्राह्मण स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नव्हता. आणि शूद्र, अस्पृश्य, वैश्य, क्षत्रिय यांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार त्यावेळेस नाकारला गेलेला होता. ते हे आपल्याला विसरून जमणार नाही. आपल्याला जर समजा चांगला भारत जर घडवायचा आहे तर आम्ही सत्य स्वीकारलं पाहिजे. बाबासाहेबांना हे स्वीकारावंच लागणार आहे. जर तुम्ही बाबासाहेबांना स्वीकारू नाही शकले, जी परिस्थिती परकीयांची झाली तीच परिस्थिती पुढे ब्राह्मणांची होऊ नये यासाठी मी ब्राह्मणांना आव्हान करतो की बाबांनो, जर बहेन कुमारी मायावतीजी सर्व ब्राह्मणांना हाताशी घेऊन उत्तर प्रदेशमध्ये सरकार बनवू शकतात आणि समतेचं राज्य आणतात आणि सर्वांना समान संधी दिली जाते, त्या ठिकाणी कोणी उच्च नीच ठरत नाही. असं राज्य त्यांनी जर करून दाखवलं, मग समस्त भारतामध्ये जर आम्ही त्याच पद्धतीनं राज्य जर केलं, राज्य आणलं, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न जर केला तर समतेचं राज्य ह्या भारतामध्ये प्रस्थापित होईल. आणि सम्राट अशोकाचा भारत ज्या काळामध्ये सुवर्ण युग म्हटलं जातं, ज्या काळाला सुवर्ण युग म्हटलं जातं, तो सुवर्ण युग येईल. म्हणून रविदासांचा हा दोहा मला खूप प्रेरणादायी ठरतो. ऊंचे कुल के कारणे ब्राह्मण कोय न होय, ऊंचे कुल के कारणे ब्राह्मण कोय न होय, जो जानही ब्रह्म ज्ञान सोई ब्राह्मण होय. म्हणून उच्च कुळामध्ये जन्माला घेऊन, कारण उच्च जातीचा टेंभा मिरवणारा हाच अहंकार आहे आणि त्याच अहंकारामध्ये मुळे या देशामध्ये अनागोंदी होते, अन्याय अत्याचार होतात. त्याला हे एकमेव हेच कारण आहे. तर हे होऊ नये असं जर वाटत असेल तर आपण सर्वांनी आता उच्च कुळाचा अभिमान गर्व सोडून दिला पाहिजे. आम्ही समस्त भारतीय एक आहोत आणि एकच राहणार आहोत. आमच्या देशावर जर कोणी परकीयांनी तिरपी नजर जर केली, आम्ही त्याला सोडणार नाही. हे आमचं वाक्य असलं पाहिजे, आमचा प्रत्येकाचा भारतीयाचा शब्द असला पाहिजे.
रविदास त्याही पुढे जाऊन म्हणतात, जो जान ही ब्रह्मज्ञान सोई ब्राह्मण होय. म्हणजे जो ज्ञानाने परिपूर्ण होईल, ज्ञान मिळवेल आणि त्या ज्ञानाचा उपयोग जगाच्या कल्याणासाठी करेल, अशाला तुम्ही ब्राह्मण म्हणा. तर मित्रांनो, ब्राह्मण जातीच्या सर्व बांधवांना मी एक नम्र विनंती करतो, बांधवांनो, तुम्ही जातीचा अहंकार सोडा आणि जे रविदासांनी सांगितलं की ब्राह्मण त्यालाच म्हणावं की जो व्यक्ती ज्ञानाने या जगाचा, आपल्या देशाचा, दीनदलितांचा उद्धार करेल त्याला आपण ब्राह्मण मानलं पाहिजे. हे वेद पुराणही सुद्धा सांगतात. कारण ज्ञानाने जो ज्ञान मिळवतो, तो पूर्ण ज्ञानी होतो, त्याला ब्राह्मण म्हणावं. जो क्षत्रिय आहे, जो क्षत्रिय म्हणजे आपलं देशरक्षण, गावरक्षण, जिल्ह्याचं रक्षण, देशाचं रक्षण करेल आणि त्या गोरगरिबांचं, पीडितांचं दुःख आपलं समजून, देशवासियांचं दुःख समजून आपलं दुःख तो समजेल, ज्या दिवशी तो समजेल आणि त्यांच्या विरुद्ध, परकीयांच्या विरुद्ध लढेल, त्याला क्षत्रिय समजावं. आणि वैश्य त्याला समजावं जो वैश्य ज्याला स्वतःला स्वार्थासाठी नफा न कमवता सर्वसामान्यांना एक व्यावसायिक धोरण ठरावं म्हणून ना नफा न तोटा स्वतःचा सहकाराच्या हिसाबातून, सहकारी तत्वाच्या हिसाबातून, व्यवहारातून स्वतःसाठी काही हिस्सा काढून घेऊन बाकीचा सर्व समाजासाठी त्यांनी योग्य भावामध्ये, दरामध्ये व्यवहार व्यापार केला पाहिजे. आणि शूद्र, शूद्र तर मुळात त्यांना रविदास माते हे तर शुद्ध आहे की ज्यांना कोणताही मोह माया मिथ्या यांचा विकार जडलेला नाही, असा समाज म्हणजे ज्याला आपण शूद्र म्हणतो तोच शुद्ध समाज आहे. आणि त्या शूद्र समाजामधून दुसरा एक समाज येतो, त्याला आपण अस्पृश्य समाज म्हणतो. अस्पृश्य म्हणजे मी तर ऐकलं की देवांना सुद्धा अस्पृश्याचा विटाळ होतोय, म्हणजे त्या अस्पृश्यामध्ये किती ताकद आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. अस्पृश्याचा हात लागला, सावली जरी पडली तरी देवाची शक्ती हीन होते, क्षीण होते असं समजलं जातं. म्हणून मित्रांनो, रविदासांच्या या दोहावर आपण सर्वजण अंमल कराल अशी अपेक्षा करतो. या रविदासांच्या दोह्याच्या माध्यमातून मी तुम्हाला जे थोडं विश्लेषण केलं, मी माझ्या बुद्धीनं केलं, याही पेक्षा तुम्ही चांगल्या प्रकारे सांगू शकाल, बोलू शकाल असे मला तर वाटते, कारण मी तेवढा तर बुद्धिमान नाही, मी तुमच्यातलाच व्यक्ती आहे. परंतु मला समजलं म्हणून मी तुम्हाला समजायचा प्रयत्न केला, तुम्ही जगाला समजायचा प्रयत्न करता, एवढीच अपेक्षा करून संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचा पुढील दोहा असा आहे: ऐसा चाहू राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोटो बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. या दोह्याप्रमाणे आम्ही अशा राज्याची अपेक्षा केली पाहिजे की ज्या राज्यामध्ये कोणी उच्च नीच नको, गुलाम नको, सगळं सब समान हवे, सगळ्यांना शिक्षण सारखंच हवं, सगळ्यांना अन्न पाणी सगळं सारखंच मिळायला पाहिजे. अशा राज्याची अपेक्षा करणारे संत शिरोमणी गुरु रविदास आणि तशीच राज्याची अपेक्षा, जगाची कल्पना करणारे संत ज्ञानेश्वर यांना सुद्धा विसरून चालणार नाही. दुरितांचे तिमिर जावो, चोचे वांछित होतो लाहो प्राणी जात, हे म्हणणारे संत ज्ञानेश्वर महाराज हे आपण. आणि तुकाराम महाराज, दया क्षमा शांती देवाची वस्ती. आमचा देश हा देवाची वस्ती आहे आणि ही देवाची वस्ती खरोखर जर आम्हाला प्रामाणिकपणे या देशामध्ये निर्माण करायची असेल तर आम्ही या संत महापुरुषांच्या बुद्ध विचारांनी चाललं पाहिजे. तेव्हा बंधूंनो, ब्राह्मणांनी आपली शक्ती निगेटिव्ह माइंडमध्ये न वापरता आता पॉझिटिव्ह माइंडमध्ये वापरावी आणि या देशाचं कल्याण करण्यासाठी हिरिरीनं पुढे यावं. जे खोटे वागतात त्यांना विरोध करा, सत्याला साथ द्या. जय भीम, जय रविदास, जय कांशीराम. नमो बुद्धाय.